नमस्कार श्री स्वामी समर्थ वटपौर्णिमेची पूजा या श्लोकाशिवाय ठरते अपूर्ण तर बघून घेऊया संपूर्ण माहिती वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालताना खालील दिलेला श्लोक म्हणायला विसरू नका वटपौर्णिमा हे व्रत पूर्वी तीन दिवसांचे असे त्याला वटसावित्री व्रत असे म्हणतात यात दोन पक्ष आहेत एक अमावस्या पक्ष आणि दुसरा पौर्णिमा पक्ष अमावस्या पक्षाप्रमाणे आचरणारे लोक अमावस्या धरून आधीचे तीन दिवस हे व्रत करतात तर पौर्णिमा पक्ष मानणारे बहुसंख्य लोक आजकाल एकाच दिवसाचे व्रत करतात आजच्या काळात हे व्रत पौर्णिमेच्या दिवशी केले जाते या व्रताची व्रतकथा अशी की अश्वत्पती नावाच्या राजाला संतान नव्हते त्याने तपश्चर्या करून देवी सावित्रीला प्रसन्न करून घेतले पुढे देवीच्या वराप्रमाणे त्याला कन्यारत्न झाले ही कन्या सावित्रीच्या वरदानामुळे झाली म्हणून त्याने तिचे नाव सावित्रीच ठेवले अवकाश ती वयात आली तिच्या तेजस्वी व्यक्तिमत्वामुळे कोणी राजपुत्र तिच्याशी विवाह करण्यास धजेना तेव्हा ती स्वत वडिलांच्या सांगण्यावरून आपल्या पुरोहिताबरोबर वरसंशोधनासाठी निघाली यथा काळ शाल्व देश देशाचा राजा दिमसेन याच्या सत्यवान नावाच्या पुत्राला तिने वरले शत्रूकडून पराभूत झाल्याने राजा आपल्या पत्नी आणि मुलासह अरण्यात राहत होता सत्यवानाला पसंत करून ती परत आपल्या राजवाड्यात आली तिचा निर्णय कळल्यावर नारद मुनींना अपार दुःख झाले कारण सत्यवान हा लग्नानंतर वर्षभरातच मृत्युमुखी पडणार आहे हे ते जाणून होते हे विधिलिखित त्यांनी राजाला सांगितले त्याचबरोबर सावित्रीसाठी दुसरा वर शोधण्याचाही सल्ला दिला मात्र सावित्री आपल्या निश्चयावर ठाम राहिली त्यामुळे राजाने योग्य मुहूर्त पाहून सावित्रीचा विवाह सत्यवानाशी लावून दिला विवाहानंतर सावित्रीने सर्व श्रीमंतीचा सा त्याग करून साधी राहणी अंगीकारली सासू सासरे तसेच पतीची सेवा करू लागली त्यात एक वर्ष पूर्ण होत आले वर्ष अखेरीस चार दिवस उरले असताना तिने संकल्पासह दृढ निश्चयाने त्रिरात्र सावित्री व्रत केले शेवटच्या चौथ्या दिवशी पूजेसाठी दर्भ आणि इंधनासाठी लाकडे आणण्यास सत्यवान सावित्रीसह रानात गेला लाकडे गोळा करीत असतानाच तो अचानक आजारी पडला डोके दुखू लागल्यावर तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून एका वडाच्या सावलीत निजला नेमक्या त्याचवेळी यमदूत त्याचं प्राणहरण करण्यास तेथे पोहोचले मात्र सावित्रीच्या पतिव्रत्याच्या तेजामुळे ते, जा ते सत्यवानाजवळ जाऊ शकले नाहीत सावित्रीने त्यांच्याशी वाद घातला दूतांच्या सांगण्यावरून यमही तेथे पोहोचला सावित्री यमाशीही वादविवाद करू लागली शेवटी यमाला निरुत्तर करून तिने यमाकडून वरदान मिळवले त्या वरानुसार सत्यवानाला दीर्घायुष्य तर द्यमसेनाला दृष्टी आणि राज्य परत मिळाले सावित्रीने आंतरिक गुणांची पारख करून निवडलेल्या वरास आई बाप आणि देवगुरू यांच्या विरोधाला डावलून माळ घातली व पतीचे प्राण वाचविण्याचे अवघड काम चिकाटीने दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि चातुर्याने करून दाखवले हाच आदर्श ठेवून आजही सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेची पूजा करतात ही पूजा करत असताना पूजेबरोबरच पुढील श्लोक आवर्जून म्हणावा सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्येन पाम पाही दुःख संसार सागरात अवियोग यथादेव सावित्र्या सहित ते अवियोगो स्माकम भूयात जन्मनी जन्मनी तसेच वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंश्रिता ही शिव शिवपार्वतीची पूजा आहे त्यांनी जसा आनंदाने संसार केला तसा आपलाही संसार सुखाने व्हावा अशी प्रार्थना देवाकडे केली जाते मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घ आयुष्य लाभू दे धनधान्य मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी ती प्रार्थना असते तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद